आपण पाहत आहात Pavan News.
पाटीलवाडीतील स्मशानभूमी रस्ता करणं फार गरजेचं होतं. तर बरेच वर्षाची आमची ग्रामस्थांची ती समस्या होती, पण कोणी तिकडे लक्ष दिलं नाही. सगळ्या राजकीय नेत्यांकडे सांगून झालं, कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि योगायोगाने प्रशांत बबन यादव हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस या निवडणुकीमध्ये उभे होते. त्यांनी त्यांच्या मी कानावर हा विषय घातला. साहेबांनी तातडीने कसाचाही विचार न करता ह्या रस्त्याचं काम चालू करा आणि त्याप्रमाणे ह्या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. जवळजवळ पाऊण किलोमीटर हा रस्ता आहे स्मशानभूमी रोड. आमच्या पाटीलवाडीसाठी अत्यंत बिकट अवस्था होती. चालण्याला म्हणजे प्रेत नेताना चा चालण्याला जागा पण नव्हती. अशी अवस्था असताना ताबडतोब यादव साहेबांनी कुठलाही विचार केला नाही की मला इथे किती मतं मिळतील किंवा माझं इथे काय होईल. त्यांनी सांगितलं ताबडतोब तुम्ही रस्त्याचं काम चालू करा. त्याप्रमाणे आम्ही हे काम चालू केलं आणि आता हे पहिल्या टप्प्यातलं माती काम क पूर्ण झालेलं आहे. हे यादव साहेबा प्रशांत यादव साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
साधारण हा रस्ता कुठून कुठपर्यंत?
हा रस्ता कडवई पाटीलवाडीसाठीच आहे. कडवई पाटीलवाडी म्हणजे आमच्या दोन वाड्या आहेत, त्या एकत्रच, पण स्मशानभूमी आमच्यासाठी एकच आहे. त्या स त्याच्यामुळे ती आमच्या सगळ्यांचीच ती गैरसोय होती, ती सन्माननीय यादव साहेबांनी पूर्ण केलेली आहे.
या स्मशानभूमी रस्त्याचा साधारण किती वाड्यांसाठी उपयोग होणार आहे इथल्या?
वाडी आमची एकच आहे, पाटीलवाडी, कडवई पाटीलवाडी. पण मला वाटते पन पन्नास घरं आहेत आमची आणि त्या पन्नास घरांची ती गैरसोय होती, त्याप्रमाणे हा रस्ता झालेला आहे.
कुठून कुठपर्यंत किती मीटरचा असणार आहे साधारण?
जवळजवळ म्हणजे एक किलोमीटरच्या आसपास आहे रस्ता. हा हा पूर्ण रस्ता एक किलोमीटरचा आहे.